गाईज, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. तर हा तीन दिवसांचा ब्लॉग कंबाईन केले बैलपोळा आणि भाऊबीजेचा. नक्की शर्ट पण बघा, खूप मजा आहे. आमचं बैल जादू करून सजवले बघा मस्त.
माझ्या तुझा ना माझा एकट्याचा काय
कारले कारले द्या. यो मल्हार, यो कन्हैया, यो बघा इंद्रा, यो सुंदर.
पण ड्युटी
आल्या त्यांच्या इथं गुलाबजाम भेटले.
वाजवला.
आवाज कमी कर, ए आवाज बंद कर, मी ब्लॉग बनवते ना. साईडला निघ निघ.
W E S T B S.
मी निघल्या घरी ना, आम्हाला भेटले. दाखव रे, अरे दाखवता. आम्हाला भेटले ज्यूस, ज्यूस बनवायची मशीन भेटली आम्हाला बाईच्या जवळची. गाय आता मी आलो सीएनजी टाकायला. बघा आता काय चालले.
सावधान, आज आमच्या सोनूचा
हे बाई फालतू चालले गाईस. इथं आरबी आराची फुला बिला काढताना काय पण करते.
सावधान.
गाईस आता आम्ही आलो धुंद्याला. याला आम्ही आम्ही तिथल्या उचलाला. आम्ही आलो तर काजू त्यांच्या इथं. गाईस बघा आमचा अण्णा पण आले. आता पोरं कसं झोपले, बघत पण नाही एवढं लास्ट इकडे यायला. तो चालवला गाडी, गाडी पण बसलेलो आणि इथं आला लगेच पाऊस. ही बघा आमची डोळ्यात सरताम पण आता कधी जात ते काय समजत नाही. ही बघ, यो बघ छोट्या आरव यो एक.
हाय गाईस.
बघ म्हणे रांगोळी काढलेली, आकाश सत्यानाश झाला, पाऊस आला. एवढी भारी रांगोळी काढलेली, मग फोटो पण दाखवीन नंतर. ही बघा मी रात्रीची रांगोळी काढलेली, पण सकाळी उठायला कुत्र्याने सत्यानाश केलता. मग नंतर मी ही वाली काढली सकाळी उठून. तर ही आता आला पाऊस ना, ही पण रांगोळी गेली. बॅडलक होता असं रांगोळीचा. गाय बघा मामा आले घरी. ऐकर अरे ऐकर, मम्मी आरती करते. आता मी निघलो आमच्या बहिणीच्या इथं जायला. हे बघा ह्यो पण चालले, म्हणजे ह्यो पण येतंय.
काय नाही पोचलो आता. हे बघा कधी शायनिंग खातोय.
येडा.
तू येडी मी येडा का? हे बघा ऐक आता माझं आणलं मला पियाला याका बर क्या आरामी आहे. गाई हिने माझा आणला आणि हिने गुलाबजाम आणलं. गाय इथं बसल्यावर जेवायला. ही बघा कशी खाता. ही घरी भाजीशी जेवली तरी पण इथं येऊन मट मटण खाते. बघा एवढी आवरी आहे चाली. आणि ही बघा आणि ही किती हसतं बघा तिच्यावर. आजचा दुसरा दिवस आहे भाऊबीजेचा. तर आता मी चाललो गावानच भाऊबीज करायला. चांगला चांगला आशीर्वाद दे, बायको चांगली भेटू दे.
दीदी.
प्रेम मध्ये नाही थांबा. हा
दीदू.
खायला चालल्या, शूट करायला चालल्या. आता हे लपून ठेवले आणि नाही तर शर्ती पण बघतो आम्ही. तर आजसाठी एवढा. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. अरे.